अस्नोली बाभाळे पुलाचे आमदार दरोडांच्या हस्ते लोकार्पण. शहापूर तालुक्यात दोन वर्षात एकाही पुलावरून पाणी नाही. शहापूर तालुक्यातील अस्नोली बाभाळे या मोठ्या पुलाचे लोकार्पण सोहळा तालुक्याचे विद्यमान आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते नुकताच पार पडला. तालुक्यातील अस्नोली बाभाळे या एक किमी आठशे मीटर पुलाचे व रस्त्याचे काम आमदार दौलत दरोडा यांच्या शिफारशीनुसार नाबार्डमधून राज्य बजेटमधून मंजूर करण्यात आले. अडीच कोटी रुपयांची अंदाजित रक्कम असलेल्या पुलाचे काम राकेश कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून उपठेकेदार दिनेश दिनकर यांनी पाच ते सहा महिन्यातच पूर्ण केल्याने परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला असून भविष्यात या पुलावरून पाणी जाणार नाही, तसेच नागरिकांची गैरसोय होणार नाही, असे आमदार दौलत दरोडा यांनी उद्घाटन प्रसंगी सांगितले. तर तालुक्यातील जेवढे महत्त्वाचे मोठे पूल होते, चिंध्याची वाडी, साकुर्ली, कांबे, ढाडरे, शिरोशी यांसारख्या ठिकाणचे बहुतांश पुलांची कामे गेल्या दोन वर्षात पूर्ण झाली असून मागील दोन वर्षात अतिवृष्टीमुळे पुलावरून पाणी जाऊन येथील नागरिकांचा तालुक्याशी असलेला संपर्क तुटण्याची एकही घटना निदर्शनास आली नसल्याचे आमदार दरोडांनी सांगितले. तर पुढील बजेटमध्ये टेंभुर्ली बेलवली दरम्यान असलेला पूल, वाशाळाजवळील पुलाचे काम देखील पूर्ण करण्याचे काम करण्यात असल्याचे सांगितले. यावेळी आमदार दौलत दरोडा यांच्यासोबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता बळवंत कांबळे, शाखा अभियंता अविनाश मैराळे, ठेकेदार दिनेश दिनकर, नवनीत पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित ग्रामस्थांनी दरोडांना धन्यवाद केले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दिनेश कांबळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.